कोल्हापूर इथं रंगगंध कलासक्त न्यासच्या अभिवाचन स्पर्धेची प्राथमिक फेरी. गडहिंग्लजच्या ललित कला मंचने पटकावला प्रथम क्रमांक. भाऊसाहेब पाटणकर यांच्या कवितेचे अभिवाचन आणि रसग्रहण सादरीकरण.
रंगगंध कलासक्त न्यास चाळीसगाव यांच्या वतीने आयोजित अभिवाचन स्पर्धेच्या कोल्हापूर येथील प्राथमिक फेरीत ललित कला मंच गडहिंग्लज येथील विशाखा जोशी आणि डॉक्टर अविनाश जोशी यांनी प्रथम क्रमांक पटकावत उल्लेखनीय यश संपादन केले. या यशामुळे त्यांची थेट अंतिम फेरीसाठी निवड झाली आहे. ही स्पर्धा कोल्हापूर येथील फिनिक्स ॲक्टिंग स्कूल येथे रविवारी पार पडली. कविता आणि कवितेविषयी काहीही यामध्ये भाऊसाहेब पाटणकर यांच्या कवितेचे अभिवाचन व रसग्रहण प्रभावीपणे सादर करण्यात आले. या सादरीकरणात अविनाश जोशी आणि विशाखा जोशी यांनी सहभाग घेतला. स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून हिमांशू स्मारत आणि विनय गोखले यांनी काम पाहिले. स्पर्धेचे संयोजन संजय मोहिते आणि राजश्री खटावकर यांनी केले. या यशाबद्दल ललित कला मंच गडहिंग्लजच्या विशाखा जोशी आणि अविनाश जोशी यांचे अभिनंदन करण्यात येत असून अंतिम फेरीसाठी त्यांना शुभेच्छा देण्यात येत आहेत.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.